सोडा गाड्या सोडा, सोडणारे पंच गाड्या सोडा.
बदाम बदाम.
गाड्या सुटल्या बघा, लढत चालू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा. जिगरबाज बैल त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. तिकडे बघा पिस्तूल सोबत शंभू, इकडे वाघ्यासोबत शंभू पळतोय. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? निर्वाल वर्चस्व पिस्तूल आणि शंभूच. घरचा साज पाहिला खंडोबाला प्रसन्न प्रणव सुनील शेठ भगत बदलापूर गाव आगर अली यांचा पिस्तूल सोबत पळाला शंभू बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी आल्याबद्दल आपलं अभिनंदन. बैल बांधली तिकडेच गेली आवराना. योग्य 70चा काय झाला? मैदान संपलेलं. चला.